आणि माया बाजूला करायची असेल तर भगवान परमात्म्याला जवळ करायचं, आणि बंधनांना जवळ करायचं असेल तर मग मायेला जवळ करायचं. आणि माया डोक्यावरून खाली टेकली की मायेनं रडायला सुरुवात केली. त्या रडण्याचा आवाज मायेचा, दारावरती असणारे द्वारपाळ, त्या द्वारपाळांना त्या मायेच्या आवाजानं जाग आली. द्वारपाळापैकी एक द्वारपाळ कंस दरबारी गेला आणि कंसाला वार्ता सांगितली, महाराज की जय हो, देवकी माने एक बालक को जन्म दिया है. कंस महाराज धावतच आला, पळतच आला. त्याला माहिती आता हा आठवा आहे, आपल्याला मारणार आहे, म्हणून आला. प्रवेश दरवाजे उघडले, आतमध्ये गेला. त्या देवकीच्या मांडीवर असणार बाल उचललं हातामध्ये, पाहिलं बालक नसून कोण आहे, ही बालिका आहे. बालिका आहे म्हणल्यानंतर असू द्या म्हणले, बालक असो नाही तर बालिका असो, हिच्यापासून आपल्याला धोका आहे ना. मग काय केलं त्याने, कंसाने दोन्ही पाय हातात धरले एका हातात, आणि दोन्ही पाय एका हातात धरले आणि घर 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 फिरवले आणि दगडावर आपटायचे. आपटले नाही, आपट आपटणार, हातातून निसटली, आकाशामध्ये गेली योग माया. आणि आकाशामध्ये जाऊन वीज कडकडावी अशी आकाशवाणी केली, कंसा मला काय मारतोस, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. तुझ लागी वडी उपजला मज आधी. कंसा मला काय मारतोस, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. आणि अशी बातमी कानावर पडली, पडल्याबरोबर कंस लाट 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 कापू लागला महाराज, थरथर कापू लागला महाराज. कृष्णाला काय काय काहीच कळेना. कृष्णानं कंसानं काय केलं महाराज, तातडीची मिटिंग भरवली. हम्म तातडीची मिटिंग भरवली. ही झाली मथुरेतली अवस्था. इकडं काय झालं, इकडं सकाळ झाली महाराज, गोकुळामध्ये पहाट झाली. आणि माजलगावकर, गोकुळातल्या गवळणी पहाटे चार वाजता उठायच्या. किती वाजता? गोकुळातल्या गवळणी पहाटे चार वाजता उठायच्या. माजलगावातल्या गवळणी माजलगावातल्या गवळणी सुद्धा पहाटेच उठतात, पण किती वाजता? पहाटे नऊ वाजता. हा, एवढा फरक आहे फक्त. गोकुळातल्या गवळणी चार वाजता उठायच्या. बरं, उठून करायच्या काय? जे गोपाळ होते ते धारा काढण्यासाठी गोठ्यामध्ये गायांच्या धारा काढण्यासाठी जायचे. आणि चार वाजता उठून गवळणी काय करायच्या? प्रातकाळी प्रहरा रात्री उठिल्या गवळणी बाळा, घुसळण मांडियले घरोघरी सकळा, नित्यानंद परमानंद ध्याती गोवळा. आणि सकाळी उठायच्या, दह्याचं मंथन करायच्या, रवी डेऱ्यामध्ये सोडायच्या, दोर हातात पकडायच्या आणि त्या डेऱ्यामध्ये रवी दह्याचं दुधाचं दह्याचं घुसळण करायच्या आणि त्या घुसळणारा आवाज, त्या गोकुळामधला आवाज त्या डेऱ्यातून कसा यायचा? घुम घुम करती, घुम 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 करती डेरे घुमती, घुम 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 करती डेरे घुमती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती,
हो आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, हरी आनंदल्या गवळणी गवळणी
छंद छंद डोलती, छंद छंद डोलती, छंद छंद डोलती. किती वाजता? पहाटे चार वाजता. पाच वाजले. नंदराजाने खांद्यावरती धोती टाकली आणि यमुनेला स्नानाकरता गेले. स्नानाकरता गेल्यानंतर मग इकडं त्या यशोदेचं बाळंतपण करण्यासाठी तिची असणारी नणंद, तिचं नाव आहे सुनंदा, ही आलेली होती. सुनंदा बाळंतपण करण्यासाठी आलेली होती, पण तीही रात्री तिलाही रात्री गाढ झोप लागली, यशोदेलाही झोप लागली. यशोदा रात्रीच प्रसूत झाली होती, पण सुनंदा झोळीमध्ये बालक टाकलेलं पाहिलेलं आहे तिनं, पण बालक आहे का बालिका हे माहिती नव्हतं. कारण नंदराजाचं ऐंशी वर्ष वय होतं आणि यशोदेचं किती सांगा ना तुम्ही? पंच्याण्णव. नंदराजाचं ऐंशी आणि यशोदेचं पंच्याण्णव कसं ग माय? नंदराजाचं ऐंशी आणि यशोदेचं पंच्याहत्तर धरा. हा, थोडा डिफरंट ठेवू ना आपण.
तर यशोदेचं वय पंच्याहत्तर आहे, अजूनही लेकरू बाळ नव्हतं, म्हणून आता लेकरू बाळ होणार आहे याचा आनंद सुनंदेला झाला होता. पण ती या सुनंदेच्या मनात अशी इच्छा निर्माण होती, माझ्या भावाला काय व्हावा, मुलगा व्हावा, अशी मनामध्ये इच्छा होती. म्हणून तिनं काय केलं, झोळीच्या बाहेर काढलं, त्या बाळूत्यामध्ये गुंडाळलेलं होतं भगवंताला. ती काय करायची सुनंदा, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, लहान लेकराकडे लक्ष देण्यापेक्षा कथेकडे लक्ष द्या. एवढं घरातलं काम सोडून सगळं सोडून तुम्ही इथं बसला तर लेकराकडे लक्ष देत असाल, कथा ऐकण्यामध्ये काही मजा नाही. प्यारसे बोलो राधे राधे. तर बाळुत्यामध्ये गुंडाळलेला भगवान परमात्मा त्या सुनंदेनं कमरे इतकं पांघरून असं बाजूला ओढायचं, पुन्हा झाकून टाकायचं, पुन्हा कमरे इतकं, पुन्हा झाकून टाकायचं. एकदा तिनं पूर्ण पांघरून भगवान परमात्म्याच्या अंगावरच बाजूला केलं आणि बालक आहे याचं दर्शन झाल्याबरोबर सुनंदेला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, त्या राजवाड्यातून ती नंदवाड्यातून बाहेर निघाली आणि ज्या ठिकाणी नंदराज स्नानाकरता गेलेले यमुनेच्या तीरावरती, त्या ठिकाणी धावत धावत गेली. नंदराज कमरेच्या पाण्यामध्ये स्नान करत होते. काठावरून आवाज येत होती नंदराजाला, भैया बधाई हो, भैया बधाई हो, भैया बधाई हो. त्यावेळेस नंदराज म्हणतात, अगं सुनंदा काय झालं? सुनंदा म्हणते आहे, भैया आपको लाला भयो है. असं म्हणल्यानंतर गोड बातमी कानावरती आल्याबरोबर काय केलं, कान कानावरती आल्याबरोबर गळ्यात नवरत्नाचा हार होता. नवरत्नाचा कोणाच्या गळ्यात? वसुदेव नंदराजाच्या गळ्यात नवरत्नाचा हार होता. गळ्यातला काढला आणि गोड बातमी कानावरती ऐकायला जिच्या ज्यांच्याकडून मिळाली त्यांना गिफ्ट म्हणून, सप्रेम भेट म्हणून ते नवरत्नाचा हार तिच्या दिशेने फेकला, गळ्यामध्ये टाकला. आणि तेव्हापासूनच मला वाटतंय अशी प्रथा आहे, गोड बातमी कानावरती पडली की कोणी पेढ वाटतंय, कोण जिलेबी वाटतंय आणि वाटत जावं महाराज. अशी बातमी कानावरती आल्याबरोबर नंदराजाला सुद्धा गडबड झाली महाराज. लगेच यमुनेतून बाहेर आले, धोती होती कमरेला गुंडाळली आणि धावत लगबगीनं सुनंदा आणि नंदराज वाड्याकडे येऊ लागली. येता येता सुनंदेनं काय केलं माहितीये का? येता येता सुनंदेनं गावातल्या एका गवळणीच्या कानात सांगितलं, अगं तुला माहिती का यशोदेला मुलगा झाला.
आणि एकीला गोष्ट सांगितली, एक जणीला सांगितली बरं सुनंदेनं, एक जणीला सुनंदेनं कानात गोष्ट सांगितली. काय? अगं तुला माहितीये का सुनंदेला मुलगा झालाय. एकीच्या कानात सांगितलेली ही गोष्ट अख्ख्या गावात पसरली. कस काय? त्यावेळेस व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं, होतं का काही? होय, काही नसताना इतकं व्हायरल फास्ट कस काय झालं? कारण इक्बालभाई, गोविंद महाराज, आपल्याला जर गोष्ट फोडायची असेल काय करायचं? बायकोला सांगायची. बायकोला म्हणायचं हे बघ तुला सांगतो, दुसऱ्याला कोणाला सांगू. बायको काय करते, शेजारणीकडे जाते, शेजारणीला म्हणते तुला म्हणून सांगते, शेजारी दुसऱ्या शेजारणीला तुला म्हणून सांगते, तुला म्हणून सांगते, तुला म्हणून सांगते, आणि साऱ्या गावाला येडा आणते. कशाची बातमी फोडायची म्हणलं तर. हा, तर महाराज भगवान परमात्मा जन्माला आलेली ही वार्ता एका गवळणीच्या कानात सांगितली, त्या गवळणीला दुसऱ्या गवळणीच्या, दुसऱ्या गवळणीला तिसऱ्या गवळणीच्या, आणि तिसऱ्या गवळणीनं चौथ्या गवळणीच्या. गवळण सांगती ओ सांगती गवळणीला, गवळण सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावे एकी पुढे ताटे वाटे सुंटवडी,
एकी धावी एकी पुढे ताटे वाटी सटवडे.
एक धावे एकी पुढे ताटे वाटे सुंटवडी.
एक धावी एकी पुढे ताटी वाटी सटवडे.
गवळण सांगती ओ सांगती गवळणीला, गवळण सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
जय हो. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
टाळी टाळी.
कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये प्रगट झालेला आहे. ही वार्ता सगळ्या गवळणीला, सगळ्या गवळणीला, ह्या बी गवळणीला मेळ लागला बघा. हा, मीनाताई नावाची गवळण आहे ना, ती तर डायरेक्ट स्टेजवरच आली महाराज, कृष्ण परमात्मा जन्माला आलेला ही वार्ता कळल्याबरोबर. आणि कृष्ण परमात्मा जन्माला आलेला आहे. वसुदेव देवकीला, नंदराजा आणि यशोदेला ऐंशी वर्षानंतर मुलबाळ झालंय. सगळ्या गोकुळातल्या गवळणींना आनंद झाला, गोपाळांना आनंद झाला. आणि गोपाळ आणि गवळणी नंदराजाला आणि यशोदा मैयाला बधाई देण्यासाठी नंदाच्या वाड्याकडे निघाले महाराज. सगळं गाव गोळा झालं आणि नंदराजाला आणि यशोदा मैयाला बधाई देऊ लागले महाराज. कोणी वाद्य वाजवतंय, कोणी नाचतंय, कोणी उड्या मारतय महाराज. हा, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई.
नंद जी के आनंद में बज रही आज बधाई, नंद जी के आनंद में बज रही.
सो सो बार बधाई लोगो, सो सो बार बधाई लोगो, लाखों बार बधाई. नंद जी के, नंद जी के, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई. साठ साल के बूढ़े देखो हो गए आज जवान,
बूढ़े देखो हो गए आज जवान.
साठ साल के बूढ़े देखो हो गए आज जवान.
साठ साल के बूढ़े देखो हो गए आज जवान.
नाचे कूदे धूम मचावे, नाचे कूदे धूम मचावे, गावे मीठी बात. नंद जी के, नंद जी के, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई.
नंद जी के आनंद में बज रही आज बधाई, नंद जी के आनंद में बज रही आज बधाई.
नंदाच्या वाड्यावरती बधाई देऊ लागले, बधाई. आणि ऐका महिला मंडळ, तुम्ही बधाई द्यायची कोणाला? यशोदा मैयाला. आणि पुरुष मंडळ तुम्ही बधाई द्यायची कोणाला? नंदराजाला. मी म्हणेल यशोदा मैया, तुम्ही हात वर करून नुसतं म्हणायचं बधाई हो. आ काय म्हणायचं? बधाई हो, एवढं शब्द म्हणायचा. मी म्हणेल नंदरा नंद बाबा, सर्वांनी पुरुष मंडळीने हात वर करायचे. आपली पार्टी पडली नाही पाहिजे बरं. हा, तुम्ही सर्वांनी म्हणायचं बधाई हो. हा, लेडीज फर्स्ट. हा, महिला मंडळ जास्त असल्यामुळे महिला मंडळीला अगोदर प्राधान्य. यशोदा मैया, बधाईचा आवाज येत नाही हो. आवाज आला पाहिजे असा. माजलगाव मध्ये बस स्टँडला आवाज गेला पाहिजे. नेमका हा आवाज कोणाचा? यशोदा मैया, यशोदा मैया, यशोदा मैया. पुरुष मंडळ आवाज आला ना तुम्हाला? बघा आता आपण थोडे असू द्या, पण आवाज म्हणजे आवाज. नंद बाबा, नंद बाबा, नंद बाबा, यशोदा मैया, यशोदा मैया. अशी बधाई देण्याकरता पुरुष मंडळ, महिला मंडळ म्हणजेच गोपाळ आणि गवळणी, जसं तुम्ही नंदराजाला आणि यशोदेला बधाई दिल्या ना, तसं गोकुळामध्ये नंदराजाला आणि यशोदा मैयाला बधाई देण्याकरता संपूर्ण गोकुळवासी त्या ठिकाणी नंदवाड्याच्या जवळ आलेला आहे. आणि बधाई दिल्यानंतर इकडं काय झालं महाराज? इकडं कृष्ण परमात्मा सहा दिवसाचा आहे, सहा.